घरी सण असेल तर दिवस जरा लवकरच उजाडतो आणि त्यातून गणपती किंवा शिमगा म्हणाल तर त्या रात्री कोकणी माणसाला झोपच येत नाही, कारण या दोन्ही दिवशी आमचे देव आम्हाला भेटायला आमच्या घरी येणार असतात. आमची सकाळसुद्धा आज पहाटेच झाली होती. सगळ्यांची गडबड चालू होती शिमग्याला जाण्याची.
मोबाईल घेतला नाही काय व्हिडिओ करायला?
जागा आहे काय त्याच्यात?
गोडा नाचवी.
होळी रे होळी पुरणाची पोळी, आमच्या नवलाईला सोन्याची चोळी म्हणत शिमगोत्सव आला आणि माऊलीच्या आगमनासाठी सारा कोकण सजला. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, जसं की आपल्या आधीच्या व्हिडिओजमधून मी तुम्हाला सांगितलंय, फागपंचमी झाली की दुसऱ्या दिवसापासून कोकणात शिमगोत्सवाला सुरुवात होते आणि त्यानंतर मग कुणाच्या गावामध्ये भद्रेचे असतील, कुठे तेरसेचे, तर कुठे पौर्णिमेचे शिमगे भरत असतील. आमच्या गावामध्ये पौर्णिमेचा शिमगा असतो, जो की आज आहे आणि सगळेजण गेलेत आता देवळात, तुम्ही बघितलं असाल. मला जायला जमत नाही आहे. काल संध्याकाळी आमच्या गावच्या देवीचा मानाचा माड तुटला. माड म्हणजे एक मोठं आंब्याचं झाड असतं. गरजेचं नाही आहे की ते झाड आंब्याचंच असेल, पण आमच्या गावात ते आंब्याचं असतं. कुणाच्या गावामध्ये इतर कुठल्याही झाडाचा उपयोग माड म्हणून करत असतील, तर आमच्या गावात आंब्याचं झाड माड म्हणून उभं केलं जातं आणि त्यानंतर मग त्या माडाची पूजा होते, तिचा शेंडा मुधा शिंपला जातो आणि आणि वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात तो माड सहाणेपर्यंत घेऊन जातात. त्यानंतर संध्याकाळी किंवा मग पहाटे देवीला रूपं लागतात. म्हणजे गावदेवीच्या ज्या मूर्त्या असतात, कुणाच्या गावात सोन्याच्या असतील, कुठे चांदीच्या, कुठे पितळेच्या, तर त्या मूर्त्या पालखीमध्ये ठेवल्या जातात, त्या सजवल्या जातात, ज्याला रूपं लागणं असं म्हणतात. तर हे सगळं काल झालं आहे. काही कारणांमुळे मला माड तुटण्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करता नाही येत आहे आणि त्यासाठी मी मनापासून दिलगिरी व्यक्त करते. पण काही कारणं अशी असतात की ज्यामुळे नाही सगळं पॉसिबल होत, तर तसंच काहीसं झालं आहे. पण घाबरू नका, आजचा जो शिमग्याचा व्हिडिओ आहे तो नक्की तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी, कारण आपली राही देवळात गेली आहे. माझा असिस्टंट म्हणून मी तिला सांगितलं आहे की तू जेवढं तुला जमेल, जेवढं तुला कळेल तेवढं सगळं रेकॉर्ड करून घेऊन ये आणि त्याच क्लिप्स या व्हिडिओच्या पुढे तुम्हाला दिसतील. आणि दुसरी एक गोष्ट, मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की पालखी भेटसुद्धा मी तुम्हाला दाखवेन, पण नाही, पुन्हा एकदा नाही जमत आहे. पण ह्या पुढचे सगळे व्हिडिओज रेग्युलर येत राहतील, तर प्लीज चॅनलला आधीच सबस्क्राईब करून ठेवा. ते वरती लुसी आहे.
लुसी, लुसी दिसली? लुसी, मस्त ऊन येतंय. मंडळी, मला देवळात जायला मिळत नाही आहे हा एक मायनस पॉईंट असला तरी तुमच्यासाठी एक प्लस पॉईंट आहे. तो म्हणजे आमच्या गावच्या देवळात शिमगोत्सव कसा साजरा होतोय ह्या क्लिप्स तर तुम्हाला पाहायला मिळतीलच, पण आमच्या घरी शिमगोत्सवाची काय तयारी चालू आहे हे सुद्धा तुम्हाला दिसेल. आमच्या गावात म्हणजे आमच्या घरी पण ज्या दिवशी माड तुटेल त्या दिवशी जर खाण्याचा वार असेल म्हणजे रविवार, बुधवार, शुक्रवार असेल तर त्या दिवशी तिखट जेवण केलं जातं, म्हणजे चिकन मटण शिजवलं जातं. आणि ज्या दिवशी आमचा शिमगा असतो तर त्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य असतो. तर आता घरी मम्मी त्याच नैवेद्याची तयारी करते. आपण जाऊया आणि बघूया पुरणपोळी कशी बनवतात. तुम्ही पण या, चला. लुसी काय बघतेस? आली मी वर. काय तुला बोलायचंय का? हे आम्हाला असं दिवसभर आमचा हात पकडून सगळ्यांनी बसायचं आणि आमचे लाल लाल करायचे. आज गोड गोड पापा मिळणार आहे खायला. खाणार ना तू? खाणार ना? ते बाळ, रोज ह्याची पण पूजा होते.
कोकणात घरी ज्या दिवशी सोवळ्या ओवळ्याचं नैवेद्याचं जेवण करायचं असेल त्या दिवशी चूल शेणामातीने सारवली जाते, जिला पोतेरं घालणं असं म्हणतात. आज शिमगा आहे आणि मम्मी चुलीला पोतेरं घालून नैवेद्याची तयारी करतीये. पोतेरं घालून झाल्यानंतर मम्मीने चुलीवर चण्याची डाळ शिजायला ठेवली आहे आणि त्यासोबत दुसरीकडे ती गूळ किसतीये. आज घरी पुरणपोळीचा नैवेद्य आहे आणि गूळ किसता किसता ती माझ्या बहिणीशी फोनवर गप्पा मारतीये, जी यावर्षी शिमग्याला घरी नाही आहे, बाहेर आहे कामासाठी. मला नेहमीच असं वाटतं की आपले सण कधी एकटे येत नाहीत, ते आपल्यासोबत आनंद, उत्साह आणि आपल्या घराबाहेर गेलेल्या आपल्या माणसांना घरी घेऊन येतात. पण प्रत्येक वेळेला आपल्या त्या माणसांना सणासुदीला घरी येण्यासाठी सुट्टी मिळेलच असं नाही ना. तसंच काहीसं आज आमच्या बाबतीतही झालं आहे. माझी बहीणच चाकरमानी आहे पण घरी येऊ शकली नाही आहे आणि त्याचं आम्हाला वाईटही वाटतं आहे आणि एका बाजूने आनंदसुद्धा होतो आहे की ती आज स्वतःच्या पायावर उभं राहून काहीतरी करण्याचा प्रयत्न करते आहे.
कट झाला.
माझी एवढी बडबड होते न होते तोच मम्मीने चण्याच्या डाळीतलं पाणी वेगळं काढून ठेवलं आहे, कारण ह्या पाण्यापासून आज घरी कटाची आमटीसुद्धा बनणार आहे.
पुरणपोळीची तयारी होतीये तोवर आपण देवळात जाऊन यायचं का? चला बघूया देवळात काय चालू आहे. मंडळी, तसे तर वर्षभर आपल्या कोकणात कोणता ना कोणता सण साजरा होतच असतो, पण गणपती आणि शिमगा हे कोकणी माणसाच्या आयुष्यातले दोनच असे सण आहेत की ज्या दिवशी कोकणी माणूस बाराच्या भिंगरीवरून कोकणात येण्यास तयार असतो, कारण हे दोनही सण येतं वर्ष आपल्याला जगण्यासाठी आधार देणारे असतात.
आता भेटतोय.
आता सगळी मध्ये मध्ये येतील.
फोटो काढते.
होम पेटला आणि आमची पालखी, आमच्या पालखीतली देवी नाचायला उठली. तोवर मम्मीने इकडे पुरणपोळीची पुढची तयारीसुद्धा करून घेतली. आधी तिने पाट्यावर वेलची आणि जायफळ बारीक वाटून घेऊन गुळासोबत चण्याच्या डाळीमध्ये मिक्स करून घेतलं आणि या पुरणयंत्राचा वापर करून तिने चण्याची डाळ बारीक करायला सुद्धा सुरुवात केली. आमच्या वाडीच्या श्री नवलाई देवी पालखी नृत्य पथकाचं पहिलं सादरीकरण दरवर्षी आमच्या गावदेवळासमोर होतं. त्याचीच ही एक झलक तुम्हा सगळ्यांसाठी. पण विसरू नका, या पालखी नृत्य पथकाचा एक दिमाखदार आणि नेत्रदीपक सोहळा लवकरच आमच्या वाडीत पार पडणार आहे. या सोहळ्याचा लाँग व्हिडिओ पाहायचा असेल तर लवकरच लवकर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा.
मंडळी, शिमगोत्सवात कोकणात पुरणपोळीला विशेष मान असतो. कारण तसं बघायला गेलं तर पुरणपोळी हा एक वेळखाऊ पदार्थ आहे, जो करायला वेळ खूप जातो आणि तितकीच मॅनपॉवरही लागते. त्यामुळे पुरणपोळीचा घाट सहसा कोणी घालत नाही आणि ज्या दिवशी पुरणपोळी घरात असेल तो दिवस सणासारखा असतो. आणि शिमग्यात कोकणात प्रत्येक घरी पुरणपोळी बनतेच बनते. तुमच्याकडे बनते का? नसेल बनत तर या आमच्या घरी खायला. मित्रांनो, माझ्या मम्मीने बनवलेला कोणताही पदार्थ मी अत्यंत आवडीने आणि तितक्याच मिटक्या मारून खाते.
ते ना त्याच्यामुळे
पण त्यात जर तो पदार्थ पुरणपोळी असेल तर मग विचारायलाच नको.
उगले तेव्हा कर पटकन.
बापरे,
तव्यावर टम्म फुगलेली पुरणपोळी बघण्यात काय सुख आहे ना.
पहिले काम वाटतो तो दिसतो आतमध्ये.
टोक आहे त्याला.
आणि ही बघा, आपल्या पोळ्या तयार आहेत. या लवकर लवकर जेवायला, नंतर मी संपवून टाकेन ना. आज मलासुद्धा पुरणपोळी ट्राय करून बघायची होती, त्यामुळे मम्मीने एका पोळीचं पीठ आणि सारण माझ्यासाठी शिल्लक ठेवलं होतं. कारण मला पोळी बनवता नाही येत, पण आज मी ती ट्राय करणार होते. आणि इथे माझा तोच प्रयत्न चालू आहे जो वेदू फोनमध्ये कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतोय. शेवटी मला नक्की सांगा, मला पोळी किती जमली आहे.
काढू का मी कुठं काढू आहे माझी दिशा.
असू दे. किती बारीक करायची, म्हणजे किती पातळ करायची?
आ कर, तुला जमेल तेवढे.
गोल नाही झाली माझी.
ते नसेल.
तिथे घेऊन जा तुला जाताना आणि पाण्यात ठेव कशात तरी, त्याच्या असे करून हे
कुठली आहे? टाकू काय तू चुलीवर, गॅसवर, तप्पा तव्यावर? गणपती बाप्पा मोरया. आता काय करणार तू? चांगली बनते. मम्मी इथे ये जरा.
लावते.
नाही तू जा, मी तुला थांबवत.
नको, एका झाडू मारते. हा विसर काढून टाक. हं. करत नाही.
शेकली की
नाही, उलटी करायची.
मी दिसते? आता मला पण दाखव. झाली ना, काढू तू?
पोळीच्या उरलेल्या सारणाचा हा लाडू बनवून खायला कोणाकोणाला आवडतं? संध्याकाळी मम्मी मामासोबत पालखी भेट बघायला गेली होती आणि त्यावेळी तिने माझ्या बहिणीने घेतलेली ही साडी नेसली होती. किती सुंदर दिसत होती ना ती.